आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
पैशांचे बंडल उधळणारा, एका व्यक्तीला बॅटनं मारहाण करणारा, भाजप आमदार suresh dhas यांचा जवळचा कार्यकर्ता अशी ओळख असलेला Satish Bhosale उर्फ खोक्या भाईचा जामीन अर्ज मंजूर करण्यात आलाय. शिरूर पोलीस स्टेशनमध्ये त्याच्या विरोधात वन्यजीव संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्यात त्याला जामीन मिळाला, पण त्याला जामीन जरी मिळाला असला तरी खोक्या भाईची जेलवारी मात्र कायम असणार आहे. त्यामागचं कारण काय पाहूयात. Satish Bhosale उर्फ खोक्या मध्यंतरी अनेक प्रकरणांमुळे चर्चेत आला होता. त्याचे पैशांचे बंडल उधळतानाचा व्हिडिओ समोर आला होता. त्यानंतर बुलढाण्यामध्ये एका व्यक्तीला त्यानं बॅटनं बेदम मारहाण केल्याचाही व्हिडिओ समोर आला होता. या प्रकरणी त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला होता. यानंतर दिलीप ढाकणे आणि त्यांचा मुलगा महेश ढाकणे यांना मारहाण केल्याप्रकरणी देखील त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला होता. त्यानंतर त्याच्या घराची तपासणी केली असता त्याच्या घरामध्ये वन्यजीवांचे मांस आढळून आले होते, गांजा आढळून आला होता आणि वन्य प्राण्यांची शिकारीचं साहित्य आढळून आलं होतं. त्यामुळे या तीनही प्रकरणामध्ये त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणी गुन्हे दाखल झाल्यानंतर खोक्या म्हणजेच Satish Bhosale हा अनेक दिवस फरार होता. त्याच्या मागावरती अनेक पथकं होती आणि त्यानंतर त्याला प्रयागराजमधून पोलिसांनी बेड्या ठोकल्या होत्या. दरम्यान आता या प्रकरणी खोक्याला जामीन जरी मिळाला असला तरी त्याचा मुक्काम जेलमध्येच राहणार आहे, कारण केवळ वन्यजीव संरक्षण कायद्यांतर्गत दाखल असलेल्या गुन्ह्यामध्येच Satish भोसलेला जामीन मंजूर झालाय. त्याच्यावरती अजून 2 गुन्हे आहेत ज्यात त्याला जामीन मिळालेला नाही. एक म्हणजे बॅटनं मारहाण प्रकरण आणि दुसरं म्हणजे ढाकणे कुटुंबियांवरती जीवघेणा हल्ला. या प्रकरणांमध्ये अद्यापही खोक्याला जामीन मिळालेला नाही. त्यामुळे खोक्याचा मुक्काम जेलमध्ये कायम राहणार आहे. त्यामुळे आता या प्रकरणामध्ये खोक्याला कोर्टाकडून दिलासा मिळतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.